तर नमस्कार मैत्रिणींनो, आता इथं मी करायला घेतला आहे चिवडा. चिवडा करायचा होता. आता मी दिवाळीत नव्हता केला म्हणून आता आम्हाला करायचा होता चिवडा. आता इथं बघा मी मुरमुरे घेतले, तर मुरमुरे घेतले तर तिथे ते गरम करून घ्यायचे होते थोडे थोडे, कारण की छोटी कढाई होती म्हणून थोडे थोडेच त्याला गरम करून घ्यायचे होते. आणि गरम केल्याच्यानंतर मुरमुरे असे थोडे हे होतात, गरम झाल्याच्यानंतर खुसखुशीत कुरकुरीत लागतात. त्याच्यामुळं हे इथं गरम करून घ्यायचे होते. आणि कढाई छोटी होती त्याच्यामुळं ते 2-4 बाऱ्या तरी मला गरम करायचे होते. आणि इथं मी घेतले आता कढईत तेल टाकून. तेल टाकल्याच्यानंतर ते चांगलं कडकडीत होऊ द्यायचं, म्हणजे पोहे पटापटा निघतात. आता इथं मी पोहे टाकलेत बघा. आता पोहे भरभरं घेते काढून आणि मग पोहे झाल्याच्यानंतर टाकते शेंगदाणे. इथं मी आता 2 पॅकेट हे घेतलं होतं मुरमुरे. 2 पॅकेट मुरमुरे घेतले होते, त्याला 1 किलो पोहे घेतले होते. तर 2 पॅकेट मुरमुरेला 1 किलो पोहे. आता आम्ही असं एवढं साधंच चिवडा बनवणार आहे, ह्याच्यात काय दुसरं काय बाहेरचा चिवडा वगैरे काय टाकणार नाहीत. हे आता एवढंच घरचंच बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आता शेंगदाणे टाकणार आहे मी. आता बघा त्याच तेलामध्ये मी शेंगदाणे टाकले. तर आता शेंगदाणे एवढ्या पोह्याला 2 पॅकेट पोहे मुरमुरे आणि 1 किलो पोहे सॉरी, आणि त्याला घेतले आता मी अर्धा किलो शेंगदाणे. आता शेंगदाणे असे चांगले तळू द्यायचे, लालसर होऊ द्यायचे आणि मग ते टाकायचे ह्याच्यामध्ये बघा अर्धा किलो शेंगदाणे. आणि त्याच्यात लगेच मी पाव किलो डाळवं घेतलेलं, असं बाजारचं चांगलं पांढरं शुभ्र होतं ते डाळवं घेतलेलं पाव किलो, अर्धा किलो शेंगदाणे. तर हे चांगलं तळू द्यायचं डाळवं. आता हे बघा ते चांगलं तळलं ते. आता तळल्याच्यानंतर ते काढून घ्यायचं. आता इथं ह्याच्यानंतर मी टाकणार होते कांदा. कांदा पण चांगला तळू द्यायचा नाही का. थोडंच तेल टाकलं होतं मी कांदा तळायला. हे बघा ह्याच्यामध्ये चांगला तळतो आहे कांदा. हे किती छान झाला आहे काळा कांदा की लालसरत नाही का, मस्त ब्राउनिश झाला आहे कलर त्याचा. आणि इथं कांदा तळल्याच्यानंतर लगेच आता मला इथं हे करून घ्यायचं होतं, कढीपत्ता तळून घ्यायचा होता. हे बघा कढीपत्ता घेतला आहे तळून. आता थोड्या मिरच्या पण घ्यायच्या होत्या, कारण की मिरच्या टाकल्याच्या नंतर ना कोणी कोणी जास्त तिखट खाते आणि कोणी कमी खाते. तर मुलं जरा कमीच खातात तिखट, तर मोठे माणसं खातात जरा तिखट चांगलं. आणि इथं मिरच्या तळून घेतल्यानंतर बघा हे मिरच्या आता आत्ता दिसतात लाल, पण नंतर अशा कडक होतात मिरच्या ह्या. आता ते तेल थोडं काळं झालं तर म्हणून ते काढून घेतलं तेल आणि दुसरं टाकलं.
आता मी भरपूर इथं हे घेतलं आहे, म्हणजे लसण. लसण काही एवढा मी बारीक केला नाही आणि पाकळ्या सगळं टाकायचा लसण, चांगला लागते ते नाही का. आणि नंतर थोडं लसण लाल झालं आहे तर त्याच्यामध्ये टाकलेत मी जिरे. जिरे आता मी एक छटाक जिरे घेतलेत, म्हणजे 50 ग्राम जिरे घेतात. आता त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. हे बघा, मस्त असे हळदीनं चांगला कलर पण येतो आहे त्याला, चिवड्याला. हे बघा, आता हळद तळून झाली. आता टाकले मी लाल मिरची, लाल मिरची पावडर नाही का. लाल मिरची पावडर थोडं कमीच टाकायचं, कारण की आपण त्याच्यामध्ये हे पण टाकलेलं आहे ना मिरच्या, तर त्याच्यामुळं कमीच टाकून घ्यायचं. ह्याच्यातच परत मीठ पण टाकून घ्यायचं. हे बघा, मीठ जर मसाल्यामध्ये जर मीठ टाकलं तर सगळीकडं मीठ लागते त्याला. हे पण असं चांगलं असं भाजून घ्यायचं. बघा आता हे किती छान कलर आलेला आहे, आहे की नाही, किती मस्त. आता इथं मी सगळं हे मिक्स करून घेते. सगळं मिक्स केल्याच्यानंतर मग टेस्ट बघायची, खूप छान लागते चिवडा. तसं तुम्ही करतच असता नाही का, सगळ्यांची वेगळी वेगळी प्रकार असतो चिवडा करण्याचा. तर हे बघा किती छान झालेला चिवडा. हे बघा, आता हे मिक्स केल्याच्यानंतर असं दिसतं बघा, खूप छान झालेला चिवडा नाही का. छान एकदम चांगला लागतो खायला नाही का. मुलं पण थोडं थोडं डब्याला नेतात, थोडी भाजीपोळी आणि थोडं चिवडा नेला की त्यांचं पण जरा हे होते, पोट भरते. आणि आमच्या लेकरं तर लई, तुम्ही पण करा, तुम्ही पण खा.